नमस्कार, आज आपण मेदू वडे बनवूया. तर आपण ही पाहत आहात, तर ही बघा उडदाची डाळ. आम्ही ही उडदाची डाळ आहे ना, सुकीवाली उडदाची डाळ जी असते ना, किराणा मालाच्या दुकानातून आणली, चांगली स्वच्छ धुतली आणि धुतल्यानंतर दोन वाटी उडदाची डाळ ह्या टोपामध्ये आम्ही भिजत ठेवली आणि मग नंतर पाच तास भिजून झाल्यानंतर ना ती चांगली अशी फुगलेली आहे आणि फुगल्यानंतर त्याच्यातलंच पाणी आम्ही ह्या बाऊलमध्ये आहे ना, हे बघा ह्या बाऊलमध्ये बाजूला काढून ठेवलंय. मिक्सरला लावताना आहे ना ते पाणी वापरायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आता ॲड करूया. मिक्सरच्या भांड्यात थोडी उडदाची डाळ काढून घेतली आहे, झाकण लावून जरा मिक्सरला लावून आणूया. चला झाकण उघडूया. हे बघा मिक्सरला लावल्यावर हे हे असं दिसतं. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आहे ना पाणी ॲड करायचं आहे. जे उडदाची डाळ भिजत ठेवताना आपण वापरलेलं ना पाणी, तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. थोडंसं पीठ ना नरम होण्याकरिता पाणी एक दोन चमचे वापरायचं. हम्म, झाकण उघडूया. हे बघा थोडं थोडं पाणी टाकून ना या प्रकारे आपल्याला हे हे बघा किती छान असं मऊसूद झालेलं आहे. शक्यतो पाणी कमी वापरा, थोडं पाणी कमी वापरलं ना तरी चालतं. मग दोन चमचे तर पाणी आधी वापरलं, एक चमचा पाणी आता वापरलं. आता झाकण लावूया, मिक्सर लावून आणूया. मिक्सर लावून आणलेलं आहे, झाकण उघडून पाहूया. हे बघा या पद्धतीचं हे आपल्याला टेक्स्चर पाहिजे आहे. बघा आता जरासं बोटांना पाणी लावायचं आणि बोटांना पाणी लावल्यानंतर ना हे बघा पीठ बघा कसं मऊसूद झालंय. चला त्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा या टोपामध्ये काढून ठेवायचं आहे. मिक्सरमधलं पीठ बाजूला या टोपात काढून ठेवलं, हे बाजूला ठेवूया. मिक्सर पुढे आण. आता उरलेलं पण उडदाची डाळ आहे ना ती पण आता ह्याच्यात ॲड करूया. उरलेली उडदाची डाळ ह्याच्यात ॲड केली. दोन चमचे पाणी ॲड करूया. चला दोन चमचे पाणी ॲड करा आणि झाकण लावून मिक्सरला लावून आणूया. अजून दोन चमचे पाणी ॲड करण्याकरिता आपण झाकण उघडूया. मिक्सरला लावून आणलंय, अजून दोन चमचे पाणी ॲड करूया, पातळ होईल अजून. फक्त दोन दोन चमचे दोन वेळा टाकले बघा. चला मिक्सरला लावून आणलेलं आहे. हे बघा किती सुंदर झालं आहे ना, वाव. आता आपण काय करूया, जरा भांड्यात काढून घेऊया. हे बघा जवळच ठेवा. हे बघा किल्ला. आता हे मगाच्या भांड्यात काढून ठेवूया बाजूला. आता आपण काय करूया, आधीचं पीठ मिक्सरचं आणि आताचं पीठ मिक्सरचं आपण हे मिक्स करायचं आहे. म्हणजे दोन्ही वेळेला मिक्सरच्या भांड्यातलं पीठ आहे ना आपण जेव्हा ह्याच्यात टाकलं तेव्हा ते चांगलं असं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर काय होणार आहे, एकजीव होईल ते. आणि आता आम्ही हे सगळं एकजीव करून घेतलेलं पीठ आहे. आता हे आपण फॉर्मेट होण्यासाठी आहे ना हे पीठ जरा झाकून ठेवूया पाच तासासाठी.
पाच तास झालेले आहेत. आपण झाकण, वाव, बघितलात फरक किती मस्त दिसतो पाच तासानंतर. बघा आधी कसं दिसत होतं पाच तासाच्या आधी हेच पीठ, आणि आता कसं दिसतंय पाच तासानंतर. याला म्हणतात फॉर्मेट झालेलं मेंदू वड्याचं पीठ. हे जरा दोन मिनिटं मी बाजूला ठेवतो. आणि इथे आहे मेदू वडे बनवण्यासाठी आपण जे चटणी बनवणार आहोत ना त्याचं साहित्य. कोथिंबीर आहे थोडीशी, चार मिरच्या, काही लसूण आहे, पाकळ्या आहेत सोलून घेतले आहेत. काही लोकांना सवय आहे सालीसकट लसूण वापरायची, तर सालीसकट लसूण वापरू नका. ते नारळाची कवड वापरून किसून घेतलं आहे. चण्याची डाळ संपली होती म्हणून मी काय करतोय, एक वाटी छोटी वाटी शेंगदाणे वापरत आहोत. भाजलेले शेंगदाणे आहेत, ते बाजारात मिळतात ना खारे शेंगदाणे. म्हटलं आता चण्याची डाळ संपली आहे तर म्हटलं आज आपण जरा वेगळी बनवूया. शेंगदाणे वापरून आपण ही खोबऱ्याची चटणी बनवूया. शेंगदाणे आणि चण्याची डाळ नाही वापरली, महाराष्ट्रीयन स्टाईल आपल्याला चटणी बनवायची असेल तरी चालेल, मेंदू वड्याबरोबर खाल्ली तरी चालते. सर्वप्रथम शेंगदाणे मिक्सर, हम्म, चला शेंगदाणे मिक्सरला लावून झालेले आहेत. आता कोथिंबीर थोडीशी टाकूया, देठं काढून घ्या. हिरवी मिरची होती, लसूण टाकली आणि मग कढीपत्त्याची पानं टाकून झाली. आणि आता आपण ना यामध्ये खोबरं टाकूया, मध्ये ना ओलं खोबरं टाकूया. झाकण बाजूला करूया. थोडं थोडं पाणी टाकून आम्ही या प्रकारची चटणी बनवली. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकलं आहे. झाकण लावून मिक्सरला लावूया. चला, मेदू वडे खाण्यासाठी आम्ही जी खोबऱ्याची चटणी बनवली आहे ही बघा, चटणी बघा. वर कर चमचा. या पद्धतीचं टेक्स्चर आलं पाहिजे. आणि तुम्हाला ही चटणी बनवलेली आवडली असेल तर तुम्ही घरी बनवा. आता ही वेगळ्या भांड्यात काढून घेऊया बाजूच्या. चला नेला या भांड्यात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आम्ही ह्याच्यात ना पाणी वाढवलं आहे, कारण का एवढी सुकी चटणी नसते, जरा पातळ असते. आता हे बघा, ही चटणी आम्ही बनवली. थोड्या वेळाने आपण ह्या चटणीला फोडणीला घालूया, पण त्याच्या आधी मी तुम्हाला जरा आहे ना इकडे जरा हे फॉर्मेट झालेलं पीठ दाखवतो, मगाशी पण दाखव. हां, आता हे बघा किती फॉर्मेट झालंय.
हं, चला.
हे असं फॉर्मेट होऊन ना फुगून येतं आणि भरलेलं दिसतं. हे आहे मेदू वडे बनवण्यासाठी उडदाच्या डाळीचं पीठ. या पद्धतीने मस्त प्रकारे फुगणं गरजेचं आहे, फॉर्मेट होणं गरजेचं आहे. बघा चवीनुसार मीठ दाखव. हम्म. हम्म, एवढंसं मीठ बस झालं. चवीनुसार मीठ वापरा.
हं.
मिक्स करूया.
पण याच पद्धतीने जर बनवली ना, आधी पाच तास ओली करत ठेवायची उडदाची डाळ आणि मग मिक्सरला लावून झाल्यानंतर पण त्याचं पीठ जे आहे ना ते पाच तासासाठी झाकून ठेवा. मग ते पीठ फॉर्मेट होतं आणि मग छान प्रकारे मेदूवडे जाळीदार बनतात. म्हणजे हे बघा पीठ कसं दिसतंय ढवळून झाल्यानंतर. या टेक्स्चरमध्ये आपण मेंदूवड्याचं पीठ बनवायचं. आता कोथिंबीर आणि आल्याचं किसून घेतलेलं जरा एक एक इंच घ्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्या आणि ती सगळी आपण जरा आहे ना या मेंदूवड्यामध्ये म्हणजे टेक्स्चरमध्ये ॲड करा आणि ती मिक्स करायची, फ्लेवर येतो छान. गॅसवरती कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल पण तापत ठेवलं आहे. आपण बनवायला घेऊया. चटणीला जरा फोडणी घालून घेऊया. गरम कडकडीत तेल जे आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी राई टाकायची आहे. आता थोडीशी राई घेतली आणि या गरम कडकडीत तेलामध्ये टाकली. चला, आणि लांब राहा आणि कढीपत्त्याची पानं पण आता टाका.
पडू दे ना.
हम्म, आवाज आला? हे बघा असं. आता हे सगळं मिक्सर गरम असतानाच ह्या ह्याच्यामध्ये ॲड करा. चला लवकर बघा, या पद्धतीने आम्ही साधी सोपी फोडणी घातलेली आहे. आणि आता हे जरा ढवळा बघा, आता हे ढवळ चटणीला छान प्रकारे फोडणी घालून झालेली आहे, जरा ढवळायचं. चला गॅसवरती बघा आम्ही थोडं तेल आहे ना कढईमध्ये तापत ठेवलं आहे, चांगलं असं तापून झालं आहे. तर तेलात टाकायच्या आधी जरा असं नॉर्मल ढवळतोय. ते हात
हां, त्याशिवाय ते हातात येत नाही.
पाणी पाण्याचा हात आहे ना, स्वच्छ हात भिजवून ओल्या हाताने आपल्याला हे बनवायचे आहेत. हे बघा असं गोळा बनला, मध्ये जरा बोट लावलं आणि दाखवलं. हां, हे हे असं medu vada बनवलं. आता दुसरा गोळा बनवूया. बघा हा गोळा बनवला. आता हा गोळा आहे ना असा बनल्यानंतर ना त्याच्यामध्ये बोट लावून medu vada बनला. आता मी दाखवतो. हा, हे बघा हे असं बनलं. हे आता पाण्यात तेलात सोडूया. हां, तर हे दोन मेंदूवडे आम्ही सुरुवातीला दाखवले आहेत आपल्याला. हे बघा आता जरा आहे ना गॅस फ्लेम थोडी थोडी फास्ट करा. उडुपीच्या हॉटेलमध्ये आहेत ना जरा मोठे बनवतात, पण आता आपण घरी बनवतोय, नॉर्मल बनवले तरी बस झाले. बघा छान असे फुगून हे मेंदूवडे तेलावरती तरंगतायत. आता जरा ते दुसऱ्या बाजूने पण आपण परत या. येस, बनले ना, हे छान असे फुगले आहेत, आपण पाहू शकता. आता हे दोन्ही मेंदूवडे आहेत ना किती सुंदर दिसतात. वर आणून दाखव. हे बघा झाले आहेत ना. याला म्हणतात मेंदूवडे महाराष्ट्रीयन पद्धतीत. चला आता रंग मेंटेन झालेला आहे मेंदूवड्याचा. हे बघा मेंदूवडे झाले की नाही छान सुंदर सुरेख. तेल नितळवून आता हे मेंदूवडे ताटामध्ये काढून घेऊया.
हे बघा, वाव, आवाज ऐकला? झाले की नाही छान? दाखव.
ते तसेच असतात.
गरम आहेत, गरम आहेत. हां, आवाज आला ना, कडकडीत कुरकुरीत. पुन्हा एकदा बाकीचे उरलेले आहेत ना मेदू वडे बनवायला घेऊया. पाय मोठा पाहिजे आपल्याला मेदू वडा, तेवढं पीठ घ्या आणि मग नंतर ना या पद्धतीने गोळा करा. जरा अंगठ्याने, हे बघा अंगठ्याला ओला केला आणि मग असं गोल करा, म्हणजे असं बनवलं. आणि इकडे हां या पद्धतीने मग आपण हे तेलामध्ये हे करा. तेलामध्ये बोटं घालू नका, फक्त मेदू वडा घाला. बघा, हे बघा, थोडा अंगठा भिजवायचा, मध्ये गोल करायचं आणि मग ना हा मेदू वडा ह्या तेलामध्ये सोडला. बघा, चार मेदू वडे तळायला या ठिकाणी ठेवले आहेत. जास्त फ्राय नाही करायचे आपल्याला, हलके गोल्डन कलरचे तळून काढायचे आहेत मेदू वडे. आणि जे तळून झाले आहेत थोडेफार त्यांना जरा परतायचं. हम्म, चला, सर्व मेदू वडे तेलात परतून झालेले आहेत. थोड्या वेळासाठी हे फ्राय होऊ दे. आता मेदू वडे कडे चांगले असे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया आपण आता हे. हे बघा, तेल नितळून गोल्डन ब्राउनिश कलरचे, गोल्डन कलरचे जेव्हा होतात ना तेव्हा हे मेदू वडे डिशमध्ये काढून घ्यायचे. असेच दिसले पाहिजे हे मेदू वडे, नॉर्मल बनवले. हे बघा, बनले की नाही मेदू वडे छान. हे आहेत मेदू वडे. अजून काही बनवायचे आहेत, मी सगळे बनवून झाल्यावर दाखवतो. मेदू वडे फ्राय करून झाले आहेत. सर्व मेदू वडे मगाच्या डिशमध्ये आहे ना काढून घेऊया. हे मेदू वडे आता आपण ना बनवलेल्या चटणीबरोबर खायला घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहेत ना मेदू वडे. आवडले असेल ना रेसिपी तर लाईक करा ना. असे जमतायत त्यांनी असे असे मेदू वडे बनवा भजीच्या आकाराचे. म्हणजे आपण चणा डाळीची भजी कधी कधी अशी बनवतो ना, तशी बनवा, चालते. शेवटी काय भजी बनवूनच खातात, तशी बनवली तरी चालते. मग हे दह्यामध्ये भिजत ठेवा आणि दही वडे बनवून खा. झाली की नाही मेंदू वड्यापासून दही वड्याची पण रेसिपी. आता मी आज काय सांबार बनवलेला नाहीये, घरात डाळ आहे, डाळीबरोबर खाणार आहे तर, आणि चटणी पण आहे खोबऱ्याची, ती खोबऱ्याची चटणी आणि डाळ बस. हां, पण डाळीमध्ये सांबार मसाला टाकला आहे म्हणून मी त्या डाळीबरोबर खाणार आहे. दिले आहेत सोनेरी कलरचे झाले आहेत आता हे आपले मेंदू वड्याच्या पिठाचे छोटे छोटे वडे. तेल नितळवून ना काय मग ना हे आपण असे काढून घ्यायचे. ताट भरून दोन वाटी उडदाच्या डाळीपासून आम्ही बनवलेले हे मेदू वडे. हे बघा जवळपास हां हा मेदू वडा आत्ता गरम करून बाहेर काढलाय. ज्यांना असे बनवता येत नसतील ना मेदू वडे, त्यांनी काय करा, हा मेदू वडा कसा बनवला आहे त्या पद्धतीच्या आकारात बनवा.
मेदू वडे तर बनवून झाले आहेत. आता हा खोलून दाखवतो. कुरकुरीत झाले आहे बघा, हे बघा आतून बघा जाळी आली आहे, छान झाली आहे की नाही. हे बघा, हा बघा हा. आणि हेच आहे मेदूवड्याचं खरं परफेक्ट रेसिपी. या पद्धतीने आपण हे मेदू वडे बनवा. हा हा बघा, हा बघा किती सुंदर बनलाय ना मेदू वडा. ही जाळी बनणं गरजेचं असतं. मित्रांनो, आता आम्ही ही आजची ही आपली मेंदू वड्याची रेसिपी ही बघा, छान असे मेदू वडे आपण बनवले आहेत आणि त्यासोबत खाण्याकरिता ही खोबऱ्याची चटणी आणि वरतून जरा आम्ही कोथिंबीर शिवरली. आता ही रेसिपी जर आवडली असेल ना तर ताबडतोब लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.